सगळ्या बातम्या आपल्याला बघायच्या आहेत. सुरुवात करूया आत्ताच्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीपासून. आत्ता जी बातमी येते ती युती संदर्भातली बातमी आहे. शिवसेनेची एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये शिवसेनेने भाजपला अल्टिमेटम दिला आहे. युतीच्या चर्चेचा आग्रह न धरण्याचा शिवसेनेचा निर्णय झाल्याचं आपल्याला कळतंय. युतीचा निर्णय आता भाजपनंच कळवावा असं सेना नेत्यांनी म्हटलेलं आहे. तर शिवसेना नेत्यांच्या बैठकीतला हा महत्त्वाचा निर्णय आहे. युतीच्या भवितव्याचा चेंडू आता मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात गेला आहे. त्यामुळे जे काही युती संदर्भात ठरवायचं आहे हे आता मुख्यमंत्र्यांना ठरवायचं आहे. शिवसेनेची ही महत्त्वाची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये सेना नेत्यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. युतीच्या चर्चेचा आग्रह न धरण्याचा सेना नेत्यांचा हा निर्णय आहे आणि त्यामुळे पुढच्या दोन दिवसात नेमकं काय घडतंय हे आपल्याला बघावं लागणार आहे. सव्वीस तारखेला आपण आपली भूमिका मांडू, सव्वीस जानेवारीला, असं उद्धव ठाकरेंनी काल स्पष्ट केलं होतं आणि आज ही महत्त्वाची बातमी येते. त्यामुळे युतीचा निर्णय आता मुख्यमंत्री कसा घेतायत हे आपल्याला बघावं लागणार आहे. याचबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्याबरोबर आहे आपला रिपोर्टर राहुल झोरी. राहुल, नेमकं काय या बैठकीत घडलंय? कारण अत्यंत महत्त्वाची बैठक, युतीचं नेमकं काय होणार हे अजूनपर्यंत माहीत नाहीये, पण उद्धव ठाकरे म्हणतायत की अजून भाजपकडनं प्रस्ताव आला नाहीये, रावसाहेब दानवे म्हणतायत सेनेकडनं प्रस्ताव आला नाहीये. या आजच्या सेनेच्या बैठकीतनं काय समोर येतं?
एकंदरीत बघितलं तर आता शिवसेना एकाकी लढण्यासाठी शिवसेनेनं अगोदरपासून सुरुवात या सगळी तयारी केली होती. आजची जर बैठक बघितली, अतिशय महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. आता कुठल्याही ठिकाणी युतीसाठी स्वतःहून पुढाकार घ्यायचा नाही. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो भाजपला घ्यायचा आहे, मुख्यमंत्र्यांना घ्यायचा आहे, त्यांच्यावर तो निर्णय सोडलेला आहे. कुठे ना कुठे मुख्यमंत्र्यांना कात्रीत पकडण्याचाच एक प्रकार आहे, कारण जर युती जर तुटली तर अर्थात ती भाजपनं तोडली असा देखील त्याचा अर्थ होतो. शिवसेना आता कुठले प्रयत्न युतीसाठी करणार नाही. दुसऱ्या बाजूनं एकट्यानं लढायची जी तयारी आहे शिवसेनेची पूर्णपणे सुरू आहे. दोनशे सत्तावीस ज्या जागा आहेत त्या त्या ठिकाणी भाजपला उत्तर देण्यासाठी शिवसेना पूर्णपणे एकटं लढण्यासाठी तयार आहे. तर दुसरीकडे राज्यभरात ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होणार आहेत त्या त्या ठिकाणी प्रचाराची एकूण जी रणनीती आहे एकट्यानं शिवसेनेनं तयार केली आहे. एक बघितलं की काल ज्यावेळेस वचननामा काढला होता, आणखी एक उत्तर खरं तर एक प्रकारे भाजपला होतं, कारण एकट्यानंच वचननामा जाहीर करणं हे देखील युतीसाठी पोषक नव्हतं, तरी देखील शिवसेनेने हे केलं. काल ज्यावेळी जयंती उत्सव, बाळासाहेबांचा जो जयंती जयंतीनिमित्त जो कार्यक्रम होता त्यामध्ये देखील उद्धव ठाकरेंनी स्पष्ट संकेत दिले आहेत, आता मला केवळ शिवसैनिकांची साथ हवी आहे. जर योग्य वेळी उत्तर आलं नाही, अल्टिमेटम त्यांनी दिला होता, डेडलाईन देखील
पण हा काय गोंधळ आहे? कारण एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतात की जो काही युतीचा प्रस्ताव द्यायचा आहे तो भाजपनं द्यायचा आहे, भाजप म्हणताय की आमच्याकडे सुद्धा युतीचा प्रस्ताव सेनेकडनं आलेला नाहीये. मग दोनही पक्षांचं जे शिष्टमंडळ होतं तीन तीन नेत्यांचं, मग त्यांनी केलं काय? एकमेकांच्या पक्षांना हे प्रस्ताव दिले नाहीत तर मग काय दिलं? मग उद्धव ठाकरेंना प्रस्ताव हा मुख्यमंत्र्यांकडनं हवाय का आणि दानवेंना प्रस्ताव हा उद्धव ठाकरेंकडनं हवाय का?
अगदी अगदी बरोबर आहे विनायक. उद्धव ठाकरेंनी एक जी पद्धत आहे, ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून ज्या बैठका झाल्या होत्या, दोन्हीही तीन बैठका झाल्या होत्या, दोन बैठकांमध्ये जे नेते आले होते.
तीन बैठका पार पडल्या.
तिसऱ्या बैठक ही देखील बळजबरीनं भाजपकडून आली होती, कारण बैठकीला जाणार नाही असं स्पष्ट शिवसेनेनं सांगितलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांना जो प्रस्ताव येणं अपेक्षित आहे अर्थातच तो वरिष्ठ नेत्यांकडून येणं अपेक्षित आहे. त्यांना आशिष शेलार नको आहेत, त्यांना प्रकाश मेहता नको आहेत, त्यांना विनोद तावडे नको आहेत, त्यांना वरिष्ठ नेत्यांकडून प्रस्ताव येणं अपेक्षित आहे.
म्हणजे मुख्यमंत्री किंवा रावसाहेब दानवे.
मुख्यमंत्री किंवा रावसाहेब दानवे यांच्याकडून तो प्रस्ताव येणं अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने हा प्रस्ताव मिळाला आहे, साधारण चाळीस जागा ज्या शिवसेनेनं गेल्या निवडणुकीत जिंकल्या आहेत त्या भाजपनं मागितला असल्याचा असा एक प्रस्ताव आहे, सूत्रांची ती माहिती आहे. याला शिवसेना कुठेही मान्य करत नाहीये. मात्र तो प्रस्ताव आशिष शेलारांकडून आलाय. जी बैठक होती त्या बैठकीतल्या नेत्यांकडून आहे, मुख्यमंत्र्यांकडून अद्याप कुठलाही प्रस्ताव आला नाही असं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. जोपर्यंत प्रस्ताव येणार नाही तोपर्यंत त्याबद्दल विचार होऊ शकत नाही. आणि अद्याप तरी मुख्यमंत्री, काल बैठक देखील मुख्यमंत्री आणि नितीन गडकरी यांची पार पडली आहे, त्यातनं आणखी काही बाहेर आलेलं नाही आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा प्रस्ताव उद्धव ठाकरेंकडे जाणार का आणि उद्धव ठाकरे त्याला कशा पद्धतीने डील करतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ॲब्सोल्युटली. म्हणजे एकूण आपण पाहिलं तर आता बॉल हा मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात आहे. जे काय करायचं आहे ते मुख्यमंत्र्यांना करायचं आहे, जो काय निर्णय घ्यायचा आहे किंवा जो काय प्रस्ताव द्यायचा आहे तोही मुख्यमंत्र्यांना द्यायचा आहे. मुख्यमंत्री या संदर्भात काय नेमका विचार करतायत? आस्ते चलोची भूमिका खरं तर मुख्यमंत्र्यांनी या अगोदर पण घेतली होती, आत्ताही तीच भूमिका घेतली आहे, पण ही वेळकाढूपणाची भूमिका आहे का हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. दिवस खूप कमी उरलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी सुद्धा, अजूनपर्यंत युतीचा निर्णय होत नाहीये. बघूया नेमकं काय घडतंय. Thank you very much Rahul या माहिती संदर्भात.